नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट दिली आहे सुप्रो सुप्रो शॉपला. आपल्याकडे आहे आज चकली मशीन दाखवतो आपण. त्याच्यामध्ये चकली, कुरडई, पट्टी पापड, स्टिक्स असे वेगवेगळे आयटम, पाच सहा प्रकारचे आयटम होतात. ही सीएनसी बेस्ड मशीन आहे. त्याच्यामध्ये तुमचं चकली, कुरडई, पट्टी पापड एकदम व्यवस्थित आणि एकदम ग्रॅम मध्ये फरक येणार असं प्रोडक्ट होतं. आता तुम्ही बघू शकताय, आपण चकली बनवतोय, एकदम काटेदार चकली बनणार आहे. आणि हा made in Chhatrapati Sambhajinagar product आहे, मेड इन इंडिया आहे. आपल्या इथे छत्रपती संभाजीनगरला शॉप आहे.
फीचर सांगा.
ही अँड्रॉइड बेस्ड मशीन आहे. ऑन डिस्प्ले तुम्ही सगळं सेटिंग करू शकता. जसं आपण चकली बनवायची आहे, कुरडई बनवायची आहे, मुरुक्कू आहे, स्टिक्स, पट्टी पापड, इडियप्पम, तुम्हाला हवी तशी साईज, हवी तशी राऊंड, गॅप बिटवीन राऊंड म्हणजे दोन वेळांमधलं अंतर, त्याच्यानंतर तुम्हाला किती वेळ ते साईज वगैरे, ते स्पीड, त्याचं सगळं ऍडजस्ट करता येतं. असं हे सीएनसी बेस्ड आणि छोटं दोन बाय दोनचं मशीन आहे, सिंगल फेजवर चालतं. जवळपास तुम्हाला ता- चार तासाला एक युनिट लागणार सर त्याचं.
आणि अं, हे आपण बिझनेससाठी वापरू शकतो का?
Yes sir.
जर एखाद्याला बिझनेस.
बिझनेस तुमचा गृह उद्योग वगैरे आहे, चकली बनवणार भरपूर मार्केटमध्ये लोक आहेत सर, त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांना पण भरपूर मदत होते आणि तुमचा गृह उद्योग जर असेल त्यांनाही भरपूर मदत होणार.
हा. हम्म. आणि याचं जे बॅटर आहे किंवा जे मटेरियल आपण म्हणतो, तर ते बनवण्यासाठी काही वेगळी मशीन लागेल की हाताने बनवलं तरी चालेल?
हा, ते हाताने बनवलं तर चालते, पण त्याच्या आपल्या जे चकली समजा चकली सेटअपसाठी पाच सहा प्रकारचे मशीन लागतात, ते आपण आपण प्रोव्हाइड करतो. आपल्याकडे अजून भरपूर प्रकारचे मशीन बनवतो, जसं पापड आहे, हवा मशीन आहे, त्याच्यानंतर तुमचं मिरची कांडप आहे. फूड रिलेटेड तुम्हाला सगळ्या मशीन भेटणार सर.
अजून याचे काही फायदे वगैरे?
आता फायदे असा आहे की त्याला कमी जागेत लागतं. जसं मुंबई पुणे आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जागेची खूप अडचण असते आणि व्हायब्रेशन नाही, काही नाही, तुम्हाला नॉईज मशीन मध्ये, त्यामुळे ही मशीन एकदम सोयीस्कर पडते.
हा. तर तुमच्याकडे फोर नॉझल मशीन पण आहे.
हो, फोर नोझल मध्ये तासाला आता तासाला हे जे आहे फोर नोझल मशीन आहे, त्याच्यामध्ये पर आवर कॅपॅसिटी पंचवीस वीस ते पंचवीस किलो आहे. वन एच पीचा मोटर येतं त्याला, त्याला पण सिंगल फेज आपण सप्लाय देतो, सेम काम करणार. त्याच्यानंतर थ्री नोझल मशीन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चौदा पंधरा किलो पर आवर काढता. आणि आपलं हे बेस्ट सिंगल नोझल मशीन, ज्याच्यामध्ये तुम्ही आठ किलो प्रोडक्शन काढता. आपलं शॉप आहे छत्रपती संभाजीनगर. सरांचा कॉन्टॅक्ट नंबर येईल शहाऐंशी अडुसष्ट चाळीस चौऱ्याण्णव तीस. धन्यवाद.